Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
मंत्री तलावात मृत माशांचा खच, परिसरात दुर्गंधी, स्वच्छतेला सुरुवात. इस्लामपूर शहरातील जुनी भाजी मंडई परिसरामधील ऐतिहासिक मंत्री तलावात गेल्या दोन दिवसात अचानक हजारो मासे मृत झाल्यामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. तलावाच्या पृष्ठभागावर मृत माशांचा खच जमा झाला असून त्यातून येणाऱ्या दुर्गंधीमुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. स्थानिकांच्या माहितीनुसार दोन दिवसापूर्वी अज्ञात व्यक्तीने तलावात खराब झालेले बेकरीचे साहित्य टाकले होते. त्यामुळे पाण्याचे प्रदूषण वाढले आणि तलावातील मासे गुदमरून मृत्युमुखी पडले असावेत, असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. नागरिकांनी याबाबत नगरपालिकेचे लक्ष वेधण्यासाठी तातडीने स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली. मंगळवारी नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी लहान होडीच्या साहाय्याने तलावातून मृत मासे बाहेर काढण्याचे काम सुरू केले. नागरिक मात्र चिंतित असून तलावातून असलेले प्रदूषण आणि दुर्गंधी आरोग्यावर परिणाम करू शकते, त्वरित कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. दरम्यान या घटनेमुळे जलप्रदूषण व पर्यावरण संबंधीचे सर्व प्रश्न पुन्हा ऐरणीवर आले आहेत.